नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
महारोजगार मेळावा EndlessHelpingFoundation तर्फे चार ऑक्टोंबर रोजी शनिवारी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत महारोजगार मेळाव्याचे आयोजन मंथन हॉल एम आय टी college campus बीड बायपास रोड छत्रपती संभाजीनगर येथे आयोजन केले आहे, अशी माहिती जाकीर पटेल यांनी पत्रकार परिषदेत दिली. शिक्षण क्षेत्रात, आरोग्य क्षेत्रात, व्यवसाय क्षेत्रात, नोकरी क्षेत्रात तसेच सामाजिक क्षेत्रात काहीही मदत लागली तरी मदतीचा हात EndlessHelpingFoundation करण्यासाठी तत्पर आहे, असं जाकीर पटेल यांनी सांगितले. डी एम आय सी क्षेत्रात दहा हजार तरुण युवकांना रोजगार देण्याचा तसेच स्वबळावर उभे करण्याचा मानसही त्यांनी बोलून दाखवला. तरुणांनी स्वबळावर काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. होतकरू व आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या विद्यार्थ्यांना, तरुणांना काही मदत लागली तरी ती आमच्या फाउंडेशनमार्फत आम्ही निस्वार्थ पद्धतीने करतो, याचा पूर्णपणे लाभ घ्यावा. तसेच विद्यार्थ्यांनी व युवकांनी चार ऑक्टोबरच्या महारोजगार मेळाव्यासाठी आवर्जून उपस्थिती लावावी, असे जाकीर पटेल यांनी सांगितले.
काय नियोजन होतं पत्रकार
अ, आमचं हे EndlessHelpingFoundation आहे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अ, जेवढे बेरोजगार तरुण युवक आणि युवती त्यांच्यासाठी चार ऑक्टोंबरला दिव्य फार मोठा एक अ, महा जॉब मेळावा आम्ही घेतो आहे एम आय टी कॉलेजला पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला, चार ऑक्टोबर चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस.
तर या रोजगार मेळाव्याला कोण उपस्थित राहणार आहे, प्रमुख उपस्थिती आणि किती विद्यार्थीला आपण आवाहन केलेलं आहे, कोणत्या कोणत्या क्षेत्रातले विद्यार्थी?
या अ, रोजगार मेळाव्यामध्ये अ, छत्रपती संभाजीनगर काही पुण्यातल्या नामांकित शंभरपेक्षा जास्त कंपन्या इथे येणार आहेत. त्याच्यामध्ये दहावी बारावी I T I झालेले मुले आणि याच्या व्यतिरिक्त बरेच काही अ, आपण अ, बऱ्याच क्षेत्राचे मुले याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात आणि रोजगार मिळवू शकतात. हे, अ, औरंगाबादचे माननीय जिल्हाधिकारी अ, त्यांच्याकडे उद्या जाणार आहेत आम्ही आणि आपले महा महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, औरंगाबाद हे छत्रपती संभाजीनगरचे आपले सी पी साहेब आहेत आणि विभागीय आयुक्त, यांना उद्या आम्ही अ, यांचा वेळ घेणार आहोत जाऊन.
विद्यार्थी कोणत्या कोणत्या क्षेत्रातले, म्हणजे तुमच्याकडे कोणत्या कोणत्या कंपन्या येणार आहेत, नामांकित कंपन्या?
आमच्याकडे सध्या आता म, नामांकित म्हणजे चार पाच कंपन्याचं नाव तुम्हाला सांगू इच्छितो. त्याच्यामध्ये एक बजाज आहे, अजंटा फार्मा आहे, व्हेरॅक आहेत, स्कोडा आहेत, एन आर बी अशा मोठमोठ्या कंपन्या आमच्याकडे येणार आहेत.
आपलं नाव सर?
अ, मी Zakir Isaq Patel, Vice Chairman, Endless Helping Foundation.
नमस्कार. काय काय कामं होतं या निमित्तानं?
Endless Helping Foundation आम्ही चार क्षेत्रामध्ये काम करतोय. त्याच्यामध्ये नंबर एक शिक्षण, आमचा शिक्षण आहे. नंबर दोन आम्ही आरोग्यामध्ये पण काम करतोय आणि नंबर तीन सर्वात मोठं जे क्षेत्र आहे ते आम्ही ते रोजगारवर काम करतोय आणि चौथा सेक्टर आमचा शेतकरी कृषीमध्ये काम करतोय आम्ही.
या फाउंडेशन मार्फत अ, वर्षभरात काय काय कार्यक्रम घेतले जातात?
सध्या तर आमचं फाउंडेशन मार्च महिन्यामध्ये स्थापन झालेलं आहे. फाउंडेशन नोंदणी आमची मार्च महिन्यामध्ये झालेली आहे. सात ते आठ महिन्याचा आमचा कालावधी केलेला आहे. अशामध्ये आम्ही हे आरोग्यामध्ये बरंच कामं केलेले आहेत. दररोज मराठवाड्यामधून दहा ते पंधरा पेशंट्स आमच्याकडे येतात. काही हॉस्पिटल आम्ही टाईप केलेले आहेत, ज्याच्यामध्ये ओरिएंट सिटी केअर आहेत, सिग्मा हॉस्पिटल आहेत, एम आय टी हॉस्पिटल आहे, एशियन हॉस्पिटल आहेत आणि आयकॉन हॉस्पिटल पण आहेत. अशा हॉस्पिटलमध्ये आमच्याकडून पेशंट आम्ही रिफर करतो आणि राज्य शासनाकडून ज्या ज्या योजना आहेत त्या योजनेमध्ये बसवण्याचं काम पण आम्ही करतो आहे. आणि एखादा पेशंट्स किंवा रुग्ण ते योजनेमध्ये बसत नसेल तर अशा वेळेस हॉस्पिटल आणि EndlessHelpingFoundation त्यांची बऱ्यापैकी मदत करतो आहे.
हा रोजगार मेळावा आहे. तुम्ही कामगार आयुक्त, उपायुक्त वगैरे कोणाला बोलवलंय का? बोलवलं?
याच्यामध्ये आम्ही जे आपले एम्प्लॉयमेंट ऑफिस आहेत, उद्या आमचे माणसं त्यांच्याकडे जाऊन त्यांना पण आम्ही रोजगार मेळाव्याला आमंत्रित करणार आहे आणि जे कामगार आयुक्त आहेत त्यांना पण आम्ही आमंत्रित करणार आहे.